आज आपण वर्ग मंत्रिमंडळ निवडणूक घेणार आहोत, इयत्ता सातवी अ ची. मग या निवडणुकीमध्ये हे प्रतिनिधी भाग घेणार आहेत. निवडणूक लढवणारे आहेत पृथ्वीराज, सावली, ईशा, स्वराली, तृप्ती, शिवांजली आणि समीक्षा. यांना आपण सर्वजण काय करणार आहेत, मतदान करणार आहेत. मतदान करत असताना जे निवडणूक लढवणारे आहेत त्यांनी सुद्धा मतदान करायचंय. अगदी स्वतःला सुद्धा तुम्ही काय करू शकता, मत करू मतदान करू शकता. आणि मतदान देत असताना फक्त आपल्या कागदावर एकच मत करायचंय, एकाचच नाव लिहायचंय. स्वतः विचार करून मतदान करायचंय. आपल्या मैत्रिणीला, वर्गातल्या मुलाला पण आपण मतदान देऊ शकता आणि स्वतःचं मतदान स्वतःला सुद्धा घेऊ शकता. हे आठ जण प्रतिनिधी आहेत निवडणूक लढवणारे. द्या, आपण कोणाला मतदान केलं त्याची चिठ्ठी द्या प्रगतीजवळ. प्रगती चिठ्ठ्या गोळा करत आहे. स्वरालीला एक मत मिळालेलं आहे. दुसरं स्वराली दोन मत मिळालेले आहेत.
स्वराली. अजून एक स्वराली.
तीन मत मिळालेले आहेत.
शिवांजली.
शिवांजली, शिवांजलीला एक मत मिळालेलं आहे.
सावली.
सावलीला पण एक मत मिळालेलं आहे.
सावलीला
सावलीला आणखीन एक मत मिळालेलं आहे.
शिवांजली.
शिवांजलीला आणखीन एक मत मिळालेलं आहे.
स्वराली.
स्वराली, बघा स्वराली आघाडीवर आहे सध्या.
सावली.
सावली,
पृथ्वीराज.
पृथ्वीराज, वा मुलांमधून एक मत आलेलं आहे.
शिवांजली.
शिवांजली तीन मत मिळालेली आहेत.
ईशा.
ईशालाही एक मत मिळालेलं आहे.
शिवांजली.
शिवांजली आणि स्वराली समान स्थानावर आहे, चार चार मत.
सावली.
सावली, सावली पण समान, तिघी जणी समान मतावर आहेत.
तृप्ती.
तृप्ती, तृप्तीला एक मत मिळालेलं आहे.
समीक्षा.
समीक्षा, समीक्षालाही एक मत मिळालेलं आहे.
पृथ्वीराज.
पृथ्वीराज दोन,
माधुरी.
माधुरी एक,
पृथ्वीराज.
पृथ्वीराज तीन,
पृथ्वीराज.
पृथ्वीराज.
बघा, चार जण समान मतावर आहेत.
पृथ्वीराज.
अरे वा, आघाडीवर आहे पृथ्वीराज.
शिवांजली.
शिवांजली आणि पृथ्वीराज समान मतावर आहेत.
माधुरी.
माधुरी दोन मत.
शिवांजली.
शिवांजली, शिवांजली आघाडीवर आहे.
माधुरी.
माधुरीला तीन मत.
स्वराली.
स्वराली, वा छान, समान मतावर आहेत.
पृथ्वीराज.
आघाडीवर आहे पृथ्वीराज.
स्वराली.
स्वराली आघाडीवर, समान पृथ्वीराज आणि स्वराली.
पृथ्वीराज.
वा छान, आघाडीवर आहे पृथ्वीराज.
माधुरी.
माधुरी चार. हा, अशा प्रकारे बघा मतदान जाहीर झालेलं आहे. आपण मतदान मोजू. पृथ्वीराजला किती मिळाले आहेत? सात. सावलीला चार.
चार.
ईशा एक. स्वराली सहा मत मिळालेले आहेत. माधुरी चार.
चार.
तृप्ती, शिवांजली सहा.
एक. सहा.
समीक्षा मग सांगा आघाडीवर कोण आहे?
एक. पृथ्वीराज.
म्हणजे पृथ्वीराज हा प्रथम क्रमांकाने आणि वर्ग मंत्री म्हणून मंत्री म्हणून त्याची निवड झालेली आहे. सगळीकडे फिरव. हा पृथ्वीराज वर्गाचा मंत्री झालेला आहे आणि त्याच्यासाठी आपण काय करू? क्लॅप गो. हा निवडणूक जिंकल्याबद्दल त्याचं अभिनंदन चॉकलेट देऊन केलं जात आहे. क्लॅप गो.
सर्वात जास्त मतं पडले. मी सर्वांचा आभारी आहे.
हं.
मला सात मतं पडले आहेत, सहा मतं पडलेले आहेत, म्हणून मी सर्वांचे आभारी आहे.
मी सर्वांची आभारी आहे.
हां, चल.
मला सहा मतं मिळाल्यामुळं मी आनंदी आहे.
मिळाले म्हणून मी सगळ्यांची आभारी आहे.
मला मिळालं, माझं मत मला मिळालं म्हणून तरी पण मी आनंदी आहे.
हं. छान छान छान.
माझं मत मलाच मिळालं म्हणून मी आनंदी आहे.
पडलं म्हणून मी आनंदी आहे.
हां.
मला कुणाचंच मत पडलं नाही तरी पण मी आनंदी आहे.
अरे.
मैत्रिणींनी मत दिलं नाही तरी पण मी आनंदी आहे. मला माझ्या मैत्रिणींनी कोणीही मत दिलं नाही तरी मी त्यांच्यावर नाराज नाही.
अशा प्रकारे वर्ग मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे. पृथ्वीराज वर्गमंत्री, सावली सांस्कृतिक मंत्री, स्वराली उपमंत्री, माधुरी आरोग्यमंत्री आणि शिवांजली शिक्षक शिक्षण मंत्री. या सर्वांचे आपण काय करू? क्लॅप गोने स्वागत करू. Clap go.